New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजी येथील महानगरपालिकेच्या आयुक्तपदी पल्लवी पाटील यांची नियुक्ती झाली आहे. शुक्रवार 14 फेब्रुवारी रोजी सकाळी कार्यालयात येऊन त्यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या जागी 8 महिन्यांपूर्वी पल्लवी पाटील यांची आयुक्त म्हणून नियुक्ती झाली होती. आयुक्त दिवटे यांनी मॅटमधील दावा मागे घेण्याबाबत तसेच अन्य ठिकाणी रिक्तपदी नियुक्ती देण्याची मागणी करणारे पत्र 31 जानेवारी रोजी शासनाकडे दिले. त्यानंतर आयुक्त पल्लवी पाटील यांना आयुक्त पदाचा कार्यभार देण्यात आला. शुक्रवारी सकाळी कार्यालयात येऊन कार्यभार स्वीकारल्यानंतर आयुक्त पल्लवी पाटील यांनी तातडीने सर्व खाते प्रमुखाकडून कामकाजाबाबत तसेच विविध योजनांबाबत माहिती घेतली. नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवणे तसेच त्यांच्या समस्या सोडवण्यास आपण प्रयत्न करणार असल्याचंही पल्लवी पाटील यांनी सांगितलं. नूतन आयुक्त पल्लवी पाटील यांचे स्वागत उपायुक्त स्मृती पाटील यांनी केले. आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगीवार, पाणीपुरवठा विभागाचे सुभाष देशपांडे, आपत्ती व्यवस्थापनचे संजय कांबळे, संतोष पवार, जनसंपर्क अधिकारी नितीन बनगे आदी उपस्थित होते.